शेटफळमध्ये रंगला पैठणीचा खेळ. श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट शेटफळ यांच्या वतीने नागपंचमीच्या निमित्त खास महिला भगिनींसाठी खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये उखाणे स्पर्धा, तळ्यात मळ्यात, संगीत खुर्ची, फुगे फुगवणे, ग्लासचे मनोरे तयार करणे इत्यादी महिलांसाठी स्पर्धा पार पडल्या. यामध्ये महिलांसाठी भरघोस अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. प्रथम क्रमांक मानाची पैठणी, द्वितीय क्रमांक प्रेशर कुकर व तृतीय क्रमांक डोसा तवा इत्यादी बक्षिसे देण्यात आली. विजेत्या स्पर्धकांना सौ सुजाता ताई विजयराज डोंगरे, सौ संध्या संजय शेळके, सौ अरुणा सौदागर भांगे, सौ अनुसया भरत वागज, श्रीमती संगीता कारंडे, सौ सुनीता राजेंद्र खडके, मुख्याध्यापिका सौ संगीता पाटील आणि सौ कविता ओहोळ, सविता कसबे यांच्या शुभहस्ते विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. सदर कार्यक्रमामध्ये शेटफळ व परिसरातील 400 महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रम पार पाडण्यासाठी श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे राजेंद्र खडके, गजेंद्र श्रीरंग भांगे, संजय शेळके, रमेश भांगे, दत्तात्रय कदम सर, दत्तात्रय चव्हाण सर तसेच माध्यमिक विद्यालय शेटफळचे सर्व शिक्षक वृंद व little master English medium school शेटफळचे सर्व शिक्षक वृंद यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश कोटीवाले सर व सुप्रिया खोसे मॅडम यांनी केले.